D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकमधील अनुकूल हवामान आणि नाशिकचा सांस्कृतिक धार्मिक वारसा पाहता नाशिकमध्ये नागरिकीकरण मोठ्या झपाट्यानं होत आहे. उद्योगांचा अभाव असला तरी मात्र या ठिकाणचं वातावरण आणि इतर गोष्टींमुळे मुंबई, पुणे यांसह उत्तर महाराष्ट्रातील रहिवासी हे नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करत असताना दिसून येत आहेत. यामुळे नाशिकचा चौफेर विकास सुरू झाला असून उंचच उंच इमारती नाशिकमध्ये झपाट्यानं उभ्या राहत असतानाच आता नाशिकमधील जवळपास पन्नास टक्के बांधकामावर मर्यादा येण्याची शक्यता निर्माण झाल्यानं बांधकाम क्षेत्रामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. गांधीनगर विमानतळ आणि आर्टिलरी सेंटरमुळे निम्म्या नाशिकमधील बांधकामावर मर्यादा येणार आहेत. यापूर्वीच नाशिक रोड देवळाली परिसरातील पाच किलोमीटरवरील उंच बांधकामांना प्रतिबंध घालण्यात आलेला असताना आता नाशिककरांवर वीस किलोमीटर परिक्षेत्र बांधकाम मर्यादेची अट नव्यानं घालण्यात आली आहे. ओझर विमानतळाच्या परिक्षेत्रातील बांधकामांमध्ये अडथळा निर्माण होण्याची शक्यता गृहीत धरून या परिक्षेत्रात बांधकाम करताना ना हरकत प्रमाणपत्र सक्तीचं करण्यात आलंय. याबाबतचं पत्र जिल्हाधिकाऱ्यांनी नाशिक महापालिका आणि एन एम आर डी एला पाठवलं असून यामुळे नाशिक महानगर विकास प्राधिकरणाला मोठा फटका बसणार आहे. दरम्यान यामुळे सिन्नर, निफाड, पिंपळगाव बसवंत, दिंडोरी या परिसराचा विकास प्राधिकरणामुळे होत असताना नाशिकच्या तीस किलोमीटर परिक्षेत्राच्या विकासाला देखील चालना मिळणार होती. मात्र नाशिककरांसह ग्रामीण भागातील गुंतवणूकदारांची या पत्रामुळे झोप उडाली आहे. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना व्यवस्थापकांनी पत्र पाठवत एच ए एल विमानतळाच्या वीस किलोमीटर परिक्षेत्रात बांधकाम मर्यादा आणि क्षेत्रात बांधकाम करताना एच ए एलचा अभिप्राय आवश्यक असल्याचं स्पष्ट करण्यात आलं असून याबाबत नियमावली पाठवत अंमलबजावणी करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांकडून महापालिका आणि एन एम आर डी एला पत्राद्वारे देण्यात आले. याचा सर्वाधिक मोठा फटका पंचवटी, मखमलाबाद, आडगाव उपनगर, द्वारका, सी बी एस, भाभानगर पर्यंतच्या परिसराला बसणार आहे. याचबरोबर सिन्नर, पिंपळगाव बसवंत, दिंडोरी परिसराच्या विकासाला देखील बाधा निर्माण होणार आहेत. या आदेशामुळे इमारतींची उंची किती मर्यादित असावी याबाबतचा स्पष्ट उल्लेख टाळण्यात आला असला तरी मात्र बंगले आणि घरांना देखील उंचीची मर्यादा येणार असल्यानं मोठं नुकसान होणार आहे. एच ए एलनं वीस किलोमीटर क्षेत्रात बांधकामासाठी एन ओ सी घेण्यासंदर्भातील पत्र जिल्हाधिकारी कार्यालयाकडून प्राप्त झालं असून यामुळे मोठं क्षेत्र प्रभावित होईल याचा अभ्यास करून स्पष्ट अहवाल एच एलकडून मागवला जाईल असं एन एम आर डी एचे उपसंचालक दीपक वराडे यांच्याकडून सांगण्यात आलंय. Bureau report, D N A Nashik news, Nashik.